या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की either or, not neither nor किंवा neither nor, as well as, not only but also आणि सो दॅटचा वापर कसा करतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात आधी बघूया आयदर ऑर. आयदर ऑरचा अर्थ होतो एकतर हे किंवा ते. वाक्य बघूया. I will come by bus or I will come by my own car. दोन वाक्य आहेत. आयदर ऑरचा वापर करून हे वाक्य आपण असं लिहिणार की either I will come by bus or my own car किंवा I will come either by bus or my own car. मी एकतर बसने येईन किंवा माझ्या स्वतःच्या कारने येईन. I have saved money to buy a bike or to buy a scooter. I have saved some money to buy either a bike or a scooter. मी काही पैसे वाचवले आहेत एकतर बाईक घेण्यासाठी किंवा स्कूटर घेण्यासाठी. It will get completed by today or it will get completed by tomorrow. It will get completed either by today or tomorrow. हे एकतर आज पूर्ण होईल किंवा उद्या. त्यानंतर आहे not neither किंवा not nor. याचा अर्थ होतो की हेही नाही आणि तेही नाही. आपण वाक्य बघूया. I didn't completed it, he didn't completed it. मी पूर्ण केलेलं नाही, त्याने पूर्ण केलेलं नाही. नॉट नायदरचा वापर करून आपण वाक्य असं लिहू शकतो की I didn't completed it, neither did he. मी ते पूर्ण केले नाही, त्याने सुद्धा नाही. Asha does not pass the exam, Vishal does not pass the exam. Asha does not pass the exam, neither does Vishal. Asha परीक्षेत पास होत नाही, विशाल सुद्धा नाही. अक्षय चांगला मुलगा नाही, भरत सुद्धा नाही. यामध्ये नायदरच्या ठिकाणी आपण नॉरचा सुद्धा वापर करू शकतो आणि not neither किंवा नॉट नॉरचा वापर हा फक्त निगेटिव्ह सेंटेन्समध्ये केला जातो आणि नायदर किंवा नॉर हा वाक्याच्या सुरुवातीला घेतला जातो, दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला घेतला जातो. म्हणजे स्वल्पविराम लिहिल्यानंतर आपण सगळ्यात आधी शब्द घेतला नायदर किंवा नॉर आणि नायदर नंतर आपण सहाय्यकारी क्रियापद घेतला आहे वाक्यानुसार. त्यानंतर आहे नायदर नॉर, ना ते ना हे. He will not go to Mumbai, he will not go to Pune. He will neither go to Mumbai nor Pune. He will neither, neither हा शब्द निगेटिव्हिटी दर्शवतो आणि नॉर सुद्धा आपण निगेटिव्हिटी दर्शवतो, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये नॉटचा वापर केलेला नाही. He will neither go to Mumbai nor Pune. तो ना मुंबईला जाणार ना पुण्याला. I will not go to Mumbai, he will not go to Mumbai. Neither I will go to Mumbai nor he. ना मी मुंबईला जाणार ना तो.
He is not wrong, you are not wrong. Neither he is wrong nor you. ना तो चुकीचा आहे ना तू. त्यानंतर आहे as well as. As well as म्हणजे थोडक्यात आणि, त्याचबरोबर किंवा तसेच. I like tea, I like coffee. I like tea as well as coffee. मला चहा त्याचबरोबर कॉफी सुद्धा आवडते. Deepa is clever, Deepa is honest. Deepa is clever as well as honest. Deepa हुशार त्याचबरोबर प्रामाणिक आहे. She is beautiful, she is kind. She is beautiful as well as kind. ती सुंदर तसेच दयाळू आहे. त्यानंतर आहे not only but also. याचा अर्थ होतो फक्त हेच नाही तर ते सुद्धा. म्हणजे I like tea, I like coffee. I like not only tea but also coffee. मला फक्त चहाच नाही तर कॉफी सुद्धा आवडते. Deepa is clever, Deepa is honest. Deepa is not only clever but also honest. Deepa फक्त हुशारच नाही तर प्रामाणिक सुद्धा आहे. She is beautiful, she is kind. She is not only beautiful but also kind. ती फक्त सुंदरच नाही तर दयाळू सुद्धा आहे. त्यानंतर आहे सो that. So that म्हणजे इतके की. There was raining, we didn't get out of home. म्हणजे पाऊस होता. पहिल्या वाक्यामध्ये there was raining, पाऊस होता. We didn't come out of home, आम्ही घराबाहेर पडलो नाही. There was so much raining, there was so much raining that we didn't get out of home. वाक्य दॅटने जोडलेलं आहे. We didn't get out of home हे वाक्य दॅटने जोडलेलं आहे आणि पहिल्या वाक्यामध्ये सोचा वापर केला आहे. पाऊस इतका जोरात होता की आम्ही घराबाहेर पडलो नाही. The cup is too hot, I can't hold it. The cup is so hot that I can't hold it. Cup इतका गरम आहे की मी तो पकडू शकत नाही. She is very beautiful, everyone like her. She is so beautiful that everyone like her. ती इतकी सुंदर आहे की सगळ्यांना आवडते. व्हिडिओ इथे संपलाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.